इथे आपण एक देवाचं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला महादेवाची पिंड ह ठेवायची. तर त्याचा हा निमुळता भाग शक्यतो उत्तर दिशेलाच असावा. तर आज आपण सर्वात पहिले या शिवपिंडीवरती भगवान महादेवांचा अख्खं कुटुंब इथे स्थानापन्न आहे, तर ते कोणकोणत्या ठिकाणी आहे ते आज आपण बघूया. तर सर्वात पहिले हा भाग आणि भाग या दोन भागावरती गणपतीराया आणि एका ठिकाणी कार्तिक स्वामी असे दोन देव आहे स्थानापन्न. तर बरोबर या ठिकाणी महादेव पार्वती पार्वती इथे स्थानापन्न आहे. तर जो निमुळता भाग येतो या दोन्हींच्या मध्ये, तर इथे महादेवांची जी मुलगी आहे तर त्या मुलीचं नाव आहे विश्वसुंदरी. तर ही विश्वसुंदरी या ठिकाणी स्थानापन्न आहे आणि महादेवांच्या पाच मुली आहे. तर त्या पाच मुली या ठिकाणी जलाधारीच्या ठिकाणी स्थानापन्न आहे, जिथे आपण गळती लावतो त्या ठिकाणी. तर गळती तर त्या पाच जणी पाच जणींचे नाव आहे एक जया, विषहर, तिसरी आहे श्यामलबारी, देव आणि दोतली अशा पाच मुली आहे स्थानापन्न. म्हणजे अख्खं कुटुंब महादेवांचं या शिवपिंडीवरती स्थानापन्न आहे. तर आज आपली तिसरी शिवामूठ आहे. तर तिसऱ्या शिवामुठेला आपले मूग अर्पण करायचे आहे. तर आज आपण त्याचाच video घेणार आहोत. तर सर्वात पहिले आपण सगळ्या महादेवाच्या पिंडीवर त्यांचं अख्खं कुटुंब स्थानापन्न आहे हे दाखवलं आणि त्याची आता आपल्याला महादेवाच्या शिवपिंडीची पूजा करायची आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे आपण एक ताट घेतला आणि शिवपिंड ठेवलेली आहे. तर शक्यतो ही आपल्या घरातील जे कर्ते व्यक्ती असते पालन पोषण करणारे, तर त्यांच्या आपल्या उजव्या हाताचा जो अंगठा असतो त्यापेक्षा मोठा शिवपिंड ही नसावी आणि जास्तीत जास्त ही तीन इंचापेक्षा मोठी नसावी. पितळाची असो किंवा मग आपली पारद किंवा पंचधातूची आपली शिवपिंड ही नक्की असावी. तर इथे आपण शिवपिंड घेतली आहे. तर सर्वात पहिले आपल्याला गंगाजल असो किंवा मग आपल्या घरातलं जे काही माठातलं पाणी असेल तर तेच पाणी आपल्याला इथे सर्वात पहिले त्याने अभिषेक करायचा. आता आपल्याला जर मंत्र जर येत नसेल कोणताच, तर सगळ्यात साधा सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि आपण त्या शिवपिंडीवरती पाणी हे अर्पण करायचं. तर यावेळेस आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायचं किंवा मग श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः, श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. आता आपण पाण्याने अभिषेक केल्याच्या नंतर मग घरात कच्चं दूध असतं, तर कच्च्या दुधाने नक्की अभिषेक करावा. आणि त्यामध्ये जर तुम्ही जर थोडीशी साखर जर टाकली, कच्चं दूध म्हणजे काय तर बिना तापवलेलं गाईचं दूध असावं आणि त्यामध्ये जर साखर तुम्ही टाकली आणि ते दूध जर महादेवाला अर्पण केलं तर जे काय आपले पाप असतात तर ते नष्ट होतात. आणि महादेव असा एकमेव देव आहे की तो भोळा आहे आणि आपल्या भक्तीला तो लगेच धावून येतो आणि भक्तांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते नक्की महादेव दूर करतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता अभिषेक केल्याच्या नंतर आपल्याला आजच्या दिवशी जर तुम्ही दोन सोमवारी रुद्र अभिषेक नसन घेतला तर तिसऱ्या सोमवारी किंवा कुणी चौथ्या सोमवारी तरी रुद्र अभिषेक नक्की घ्यावा. कारण रुद्र अभिषेकात एवढी मोठी ताकद आहे ना, जे काही आपलं आजारपण असेल, घरातील को काही वास्तुदोष असेल किंवा मग पितृदोष असेल तर ते दोष ना या रुद्र अभिषेकाने दूर होता. जे काय आपले दुःख, आता आपल्याला हे माहीत नसतं की आपल्याला संकट पुढे चालून कोणतं येणार आहे, हे कुणीही सांगू शकत नाही. हे विधिलिखित असतं आणि ते देवाने ठरवून ठेवलेलं असतं की कोणती गोष्ट कधी घडायची, फक्त हे आपल्याला माहीत नसते. तर आपले दुःख, आपले संकट हे टाळण्यासाठी फक्त एकमेव उपाय म्हणजे रुद्र अभिषेक. आणि रुद्र अभिषेकाचं साधं तीर्थ जरी आपण घेतलं तर त्या तीर्थाने सुद्धा आपले जे काही वास्तुदोष असो किंवा मग घरात जी काही रोगराई असेल तर ती
रुद्र अभिषेक आणि त्याच्या तीर्थानेही दूर होते.
आता इथे आपण परत तेच ताट घेतलेलं, धुवून ठेवलेलं आणि इथे आपली जी काही शिवपिंड आहे ती ठेवलेली. आता आपल्याला जर रुद्राभिषेक म्हणायचा आणि तो आपला यूट्यूबवरती बघितलं तरी तुम्हाला मिळून जाईल आणि जर तुम्हाला स्वतः जर वाचायचं असेल तर दोन्ही कामं एका वेळेस होत नाही, तर मग अशा वेळेस आपण इथे जलाधारी लावायची, जे की आपण गळती म्हणतो. तर आपली इथे शिवपिंडही आहे, खाली ते पाणी पडेल आणि इथे आपण असा एक तांब्याचा कलश ठेवायचा छोटासा आणि त्याच्यामध्ये त्याला होल पाडलेला आहे, तर त्यातून आपलं जे काही पाणी असेल तर ते टपटप या शिवपिंडीवरती पडेल आणि आपण वाचूनही रुद्र अभिषेक हा आपला होतो. तर अशा प्रकारे आपल्याला साधारण एक ते दीड तास रुद्र अभिषेक होतो. मराठीमध्येही आहे आणि संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला जो शक्य होईल तो रुद्र अभिषेक हा नक्की घ्यावा, कारण दोन सोमवार ऑलरेडी होऊन गेले आणि श्रावण महिन्यात रुद्र अभिषेकाला एवढं महत्त्व आहे. जसं भस्म, बेलाचं पान आणि जी काही शिवामूठ आहे, तीळ, मूग, जवस, तांदूळ या शिवमुठीला एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अक्षता ज्या आपण महादेवाला अर्पण करतो त्याने आपले जे काही सुख समृद्धी ही आपल्याला त निर्माण होते, सुख समृद्धी मिळते. तर तीळ जर अर्पण केले, काळे तीळ अर्पण केले तर आपला कालसर्पदोष हा दूर होतो. तर सफेद तीळ जे आपण अर्पण करतो त्याने आपल्या घरामध्ये जी काही पापं असतील तर ती पाप आपली हे दूर होतात. तर मूग अर्पण केल्याने जी की आपली तिसरी शिवामूठ आहे, तर मूग अर्पण केल्याने जे घरात आप म्हणजे लहान मुलं असेल किंवा आपण असेल तर आपण जी शिवामूठ अर्पण करतो मुगाची, तर त्याने आपली बुद्धी ही तेज होते, स्मरणशक्ती वाढते. आणि त्यामुळे आज तिसऱ्या शिवामुठीला लहान मुलं जर असतील किंवा शाळेत कॉलेजमध्ये जाणारी मुलं असेल तर त्यांच्याकडून नक्की रुद्र अभिषेक करून घ्यावा किंवा शिवामुठी अर्पण करावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी, त्यांची बुद्धी ही तेज व्हावी यासाठी ही तिसरी शिवामूठ तर नक्की मूग अर्पण करावे. तर आता आपण समजा रुद्र अभिषेक अशी गळती लावून रुद्र अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला आपली पूजा करायची. रुद्र अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला जिथे कुठे महादेवाची शिवपिंड ठेवायची असेल, तुम्ही घरात जिथे रेग्युलर ठिकाणी ठेवता तिथेही ठेवू शकता किंवा तुम्ही असं ताटातही त्यांना स्थानापन्न करू शकता. परंतु आपण ज्या वेळेस पूजा मांडतो ना तर तिथे आपण थोड्याशा अक्षदा हट टाकत असतो आणि तिथे हळद कुंकू अर्पण करतो. परंतु भगवान महादेव हे वैरागी असल्यामुळे त्यांना हळदी कुंकू चालत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं, आपण फक्त सफेद जे काही अक्षदा आहेत त्या इथे ठेवायच्या आणि आपली तिथे शिवपिंड ही उत्तर दिशेकडे निमुळता भाग करून आपली इथे स्थानापन्न करायची. मग आता भगवान महादेवांना चंदन, भस्म या गोष्टी अर्पण करायच्या. तर तिसरं जे बोट मग उजव्या हाताचे हे तीन बोटं आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे हे तीन बोटाचं प्रतीक आहे. तर याला तीन वेळेस आपण भस्म हे लावून घ्यायचं आणि मग ते भस्म आपण महादेवांना लावायचं. त्यानंतर जर तुमच्या घरात चंदन, अष्टगंध जे काय असेल ते गणगुळीनी तुम्ही महादेवांना लावू शकता. आणि आपली शिवामुठी मूग आहे तर मूग आजच्या दिवशी अर्पण करायचे आणि बेलाची पानं विशेष अर्पण करायची. बेलाचं प्राण पान हे महादेवांना अतिप्रिय आहे. जसं की बेलाचं पान, धोत्राचं फूल, फळ हे महादेवांना अर्पण करायचं. आता हे बघा, हे बेलाचं पान किडकं आहे, तर असं बेलाचं पान हे महादेवांना अर्पण करायचं नाही. पान हे स्वच्छ दिसतंय पण मागच्या साईडनी हे खराब आहे, तर असं बेलाचं पान आपल्याला महादेवांना अर्पण करायचं नाही. एकदम स्वच्छ, किडलेलं नसावं किंवा फाटलेलं तुटलेलं हे बेलाचं पान नसावं आणि तीनच पानं असलेलं बेलपत्री हे भगवान शिवांना आपल्याला अर्पण करायचं आहे. तर त्याचं आपल्याला सर्वात पहिले हे देठ तोडायचं आणि मगच नंतर ते भगवान महादेवांना आपल्याला उलटं असं अर्पण करायचं आहे. तर याच्या वेळेस आता तुमच्याकडे एक जरी बेलाचं पान असलं तरी तुम्ही ते अर्पण करू शकता, परंतु याला जर तुम्हाला एकशे हातात उजव्या हातात घेऊन एकशे आठ वेळेस जर तुम्ही महादेवाची नावं घेऊन तुम्ही हे बेलाचं पान अर्पण केलं, एक बेलाचं पान अर्पण केलं तरीही तीन जन्माचे पाप हे आपले नष्ट होतात. म्हणून तुम्ही एक बेलाचं पान जरी अर्पण केलं तरी चालतं किंवा एकशे आठ नावं घेऊन तुम्ही महादेवाची एकशे आठ बेलाची पानेही समर्पित केली तरीही चालतं. जेवढे आता मार्केटमधून जर आपण बेलाचे पानं आणले तर ते सगळे काय स्वच्छ आणि चांगले निघतात असं नाही आहे. तर अशा वेळेस आपण एक जरी बेलाचं पान अर्पण केलं तरीही ते महादेवांना अतिप्रिय आहे. तर आपल्याला काय आवडतं यापेक्षा देवांना काय आवडतं, आवडणाऱ्या वस्तू आहे ना, तर ते एक जरी अर्पण केलं तरी त्याचं पुण्य हे खूप मिळतं आणि देवांना जे प्रिय आहे त्याच गोष्टी शक्यतो अर्पण कराव्या. मग भस्म असो किंवा बेलाचं पान असो किंवा धोत्राचं फळ असो किंवा धोत्राचं फूल असो, सफेद वस्तू भगवान शिवांना अतिप्रिय आहे. तर या गोष्टी नक्की आवर्जून अर्पण कराव्या. आता हे बेलाची पत्री, यातली माझी बघा मी एवढी बेलाची पानं आणली होती, त्यातली अर्धी निम्मी ही बेलाची पानं खराबच आहे, तर मी हे वापरत नाही आहे. फक्त दोनच बेलाची पाने चांगली निघालेली आहे, दिसायला चांगली दिसत आहे परंतु मागच्या साईडने ते बेलाची पानं हे खराब आहे, तर अशी बेलाची पाने अर्पण करायची नाही. आता आपली शिवामूठ जी आहे ती मूग आहे, तर ती म एक मूठ मूग घ्यायचे, म्हणजे साधारण कमीत कमी एका मुठीमध्ये एकशे आठ मूग सहज इझिली आपले हातामध्ये बसता आणि ते थोडेसे आपल्याला ओले करून घ्यायचे, हिरवे मूग घ्यायचे, काळे मूग घ्यायचे नाही. तर साधारण मी इथे एक मूठ मूग घेते आणि ते थोडेसे ओले करून घ्यायचे आणि आपली शिवामुठी अर्पण करायची. तर बरोबर इथे शिवपिंडीवर ठेवून शिवामुठाईची प्रार्थना म्हणायची. आता शिवामुठीची प्रार्थना तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेली की शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा ना आवडती ती आवडती कर रे देवा, असं म्हणून ती शिवामुठी आपली सोडून द्यायची आणि वरून थोडंसं आपलं जल हे अर्पण करायचं.
आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं. आजच्या दिवशी ज्यांनी कुणी शिवमुठीची कथा वाचली नसेल किंवा ऐकली नसेल, जर कोणाला वाचता येत नसेल तर दुसऱ्यांकडून ती वाचून घ्यावी आणि त्या व्यक्तीला थोडं तरी काहीतरी दानधर्म यथाशक्ती करावं. एक रुपये करा, एखादं केळ किंवा एखादं फळ दिलं तरीही पुष्कळ होतं. कारण काय, जी व्यक्ती वाचते ना आणि त्या व्यक्तीला आपण जर काही दिलं नाही तर ते सगळं काही पुण्य आपण जे केलेलं असतं ते त्या व्यक्तीच्या पदरात पडतं. म्हणून कण ना कण, तिळाचा कण का होईना पण त्या व्यक्तीला आपण ते यथाशक्ती हे दान करावं. आणि आपण जे काही पुण्य करतो ते आपल्यासाठी करतो. आपलं कर्म हे चांगलं घडावं, जे करूनही त्याचा जर फायदा जर होत नसेल तर मग त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून आपण जर कथा दुसऱ्यांकडून वाचून घेत असो तर त्या व्यक्तीला नक्की यथाशक्ती थोडंफार तरी दान धर्म करावा. तर आता आपली इथे शिवामूठ अर्पण केलेली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी काही सेवा करतो तर त्या अगोदर त्या सेवेला अग्नी ही साक्ष असते, म्हणून दिवा हा प्रज्वलित नक्की करावा. प्रज्व पहिला दिवा प्रज्वलित करा आणि जी काही आपण सेवा करतो ती नंतर सेवा करा. आणि कथा वाचल्यानंतर नैवेद्यासाठी दूध ठेवा किंवा तुम्हाला जे काही फळ ठेवायचं असेल तर फळही ठेवू शकता. ज्या वस्तू तुम्हाला महादेवाला अर्पण करता येईल त्या वस्तू तुम्ही अर्पण कराव्या. परंतु महादेवांना पाच वस्तू अतिप्रिय आहे फळांमध्ये, म्हणजे गोड पदार्थांमध्ये, ते म्हणजे श्री बालाजी के याप्रमाणे श्रीखंड, बासुंदी, बाला लाडू याप्रमाणे आपल्याला भगवान शिवांना जेवढ्या काही महादेवांच्या आवडीच्या वस्तू असेल त्या नक्की वस्तू अर्पण कराव्या आणि रुद्र अभिषेक हा नक्की करावा. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमीत कमी पुढच्या सोमवारी तरी श्रावण महिन्यात कधीही रुद्र अभिषेक, सत्यनारायण याला खूप महत्त्व आहे, तर या सेवा नक्की कराव्या आणि त्याचं तीर्थ हे आपण घ्यावा. जे काही पितृदोष, शारीरिक दोष किंवा आर्थिक दोष असेल तर ते दोष हे दूर होतात.
जेवढी श्रावण महिन्यात भगवान महादेवाची, भोळ्या महादेवाची तुम्हाला सेवा करता येईल ना तेवढी सेवा करा आणि तुमचं पुण्य हे पदरात पाडून घ्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी काही सेवा करतो ना तर ती त्या देवाच्या चरणी करा आणि त्या देवाला क्षमा मागा. माझ्याकडून कळत न कळत काही चुका झाल्या असेल, स्तोत्रात म्हणा, मंत्रात म्हणा किंवा पूजा मांडणीमध्ये तुमच्याकडून काही थोडीफार चुकी झाली असेल तर ती चुकी क्षमा माझी क्षमा पदरात घे आणि क्षमा मागून जी काही आपण सेवा केली ती त्या महादेवांच्या चरणी रुजू करावी. आणि आजचा video तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.